सर्वांचेच नवरात्रीतले उपवास चालू झाले असतील तर उपवासाला सगळ्यांकडेच नेहमी खिचडी बनवली जाते, पण बऱ्याचदा आपली खिचडी मऊसूद होत नाही आणि कधीकधी मऊसूद झाली तरी ती खूप चिकट होते. तर आज आपण पाहणार आहोत मऊसूद मोकळी खिचडी कशी तयार करायची. त्यासाठी साबुदाणा भिजवण्यापासून ते पूर्ण खिचडी तयार करेपर्यंतची संपूर्ण कृती आणि काही टिप्स या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, म्हणजे तुमचीसुद्धा खिचडी बनवताना ज्या पद्धतीची एखादी मिस्टेक होत असेल तर तुमच्या लक्षात येईल आणि तुमचीसुद्धा खिचडी दरवेळी अशाच पद्धतीने एकदम मऊसूद आणि मोकळी तयार होईल. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये. तर चला पाहूया आपण खिचडी तयार करण्यासाठी पहिल्यांदा साबुदाणा कसा भिजवायचा आहे. तर या ठिकाणी मी एक बाऊल एवढा साबुदाणा घेतलेला आहे. आपल्या रेग्युलरचा साबुदाणा घ्यायचा. तुम्ही बारीक साबुदाणा जरी वापरणार असाल तरी या पद्धतीची कृती तुम्ही फॉलो करू शकता. तर या ठिकाणी मी एक वाटी एवढा साबुदाणा घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण या साबुदाण्याला दोन वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा थोडं पाणी घालून आपण याच्यातलं जे स्टार्च असतं ते काढून टाकायचं आहे. जर साबुदाण्यामध्ये स्टार्च जास्त राहिलं तर ती खिचडी आपली जास्त चिकट होते. त्यासाठी आपण साबुदाणा अशा प्रकारे दोन वेळेला पाणी घालून धुवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा घातलेलं पाणी मी काढून टाकलेलं आहे. आता परत एकदा आपण थोडंसं पाणी घालूया आणि हे सुद्धा आपण पाणी पूर्ण निथळून काढून घेऊया. तर आता आपला साबुदाणा पहा दोन वेळेला भिजवून झालेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला आता पुरेसं पाणी घालून हा साबुदाणा पाच ते सहा तासांसाठी भिजत ठेवायचा आहे. जर आपल्याकडे भरपूर वेळ असेल तर सहा ते सात तास जरी आपण साबुदाणा भिजत ठेवला तरीही चालेल. आता यामध्ये पहा पूर्ण सगळे दाणे पाण्यामध्ये भिजलेले आहेत. अशा पद्धतीने आपण साबुदाणा हा भिजत घालायचा आहे. म्हणजे संपूर्ण जो साबुदाणा आहे तो व्यवस्थित पाणी सोक करून घेतो आणि एक एक दाणा असा छान फुलला जातो. तर पहा पाच ते सहा तास झाल्यानंतर पाहूया आपला साबुदाणा कसा भिजलेला आहे. तर पहा पूर्ण पाणी याच्यातलं संपलेलं आहे, म्हणजे पूर्ण पाणी हे साबुदाण्यामध्ये गेलेलं आहे आणि साबुदाणा छान भिजलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण बोटाने दाबून पाहिलं तर एक एक दाणा असा पूर्णपणे दबला जातो, सॉफ्ट होतो, म्हणजेच हा आपला साबुदाणा छान असा भिजलेला आहे. तर अशा साबुदाण्याची खिचडी एकदम मऊसूद होते आणि चिकटही होत नाही, कारण पाहू शकताय तुम्ही आपण पूर्ण हा साबुदाणा हाताने मोकळा करू शकतो. अशा पद्धतीचा आपला साबुदाणा भिजवून झालेला आहे. तर खिचडीसाठी पहा मी मध्यम आकाराचा बटाटा कट करून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. पाऊण वाटी शेंगदाणे, तीन ते चार मिरच्यांचे बारीक तुकडे घेतलेले आहेत आणि त्याचसोबत आपण वाटी भरून ओला नारळसुद्धा घ्यायचा आहे. तर ओला नारळसुद्धा खिचडीमध्ये घालतात आणि तो चवीला अतिशय सुंदर लागतो. तर या ठिकाणी मी अर्धा नारळ खवणून घेतलेला आहे. तर आता आपण खिचडी फोडणी घालणार आहोत. तर या ठिकाणी आपण कढई घेतलेली आहे, जाडबुडाची कढई घ्यायची. आता पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजून घेऊया.
तर पहा, पहिल्यांदा पाऊण वाटी शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत आणि आपण खिचडीसाठी असे ताजे ताजे शेंगदाणे भाजून घेतले तर त्या खिचडीची चव अगदी अप्रतिम होते. तर आपल्याला दाणे अगदी फुटेपर्यंत भाजायचे आहेत, म्हणजे याची सालं वेगळी झाली पाहिजेत आणि एक एक दाण्यावरती आपल्याला चट्टे दिसतात अशा पद्धतीने आपल्याला हा शेंगदाणा संपूर्णपणे भाजून घ्यायचा आहे. शेंगदाणे कच्चे ठेवायचे नाहीत. कच्च्या दाण्याचं कूट जर आपण खिचडीमध्ये वापरलं तर खिचडीची चव पूर्ण बदलते. त्यासाठी पहा अशा पद्धतीने एकदम साल वेगळं होत आहे शेंगदाण्याचं आणि आपल्या दाण्यांना अगदी छान चट्टेसुद्धा पडलेले आहेत. अशा पद्धतीने आपण दाणे असे ताजे ताजे भाजून काढून घेतलेले आहेत. आता याच कढईमध्ये आपण खिचडीची फोडणी करणार आहोत. तर पहिल्यांदा मी हे दाणे थंड करून याची सालं काढून कूट करून घेत आहे. तर आता आपण मिक्सरमध्ये जाडसर कूट करायचं, एकदम बारीक बारीक असं कूट करायचं नाही आहे. तर मी आता शेंगदाण्याचं कूट करून ठेवलेलं आहे. तर आता या कढईमध्ये आपण खिचडी फोडणी घालणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा दोन मोठे चमचे एवढं तूप घ्यायचं आहे, म्हणजे दोन टेबलस्पून एवढं तूप तुम्ही घेऊ शकता. तर खिचडी आपण नेहमी तुपामध्येच करायची आणि जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही शेंगदाण्याच्या तेलामध्ये सुद्धा खिचडी करू शकता, कारण उपवासाला शेंगदाण्याचं तेल चालत असतं. तर तुपामध्ये बनवलेली खिचडी चवीला अगदी छान लागते, त्यामुळे शक्यतो तुपामध्येच खिचडी बनवायची. तर पहा, दोन तीन मिरच्यांचे तुकडे मी घातलेले आहेत. आता पहिल्यांदा मिरची फ्राय करून घ्यायची आणि मिरची फ्राय झाल्यानंतरच आपण यामध्ये बटाटा घालायचा आहे. तर मिरचीचा तिखटपणा पूर्णपणे तुपामध्ये उतरला पाहिजे, इथपर्यंत आपण मिरची फ्राय करून घ्यायची आहे. आता यानंतर आपण जो बारीक चिरलेला बटाटा आहे तो यामध्ये परतून घेणार आहोत. तर बटाटा नेहमी पाण्यामध्ये ठेवायचा नाही तर तो काळा पडण्याची शक्यता असते. तर पहा, आपली मिरची छान फ्राय झालेली आहे. आता आपण पूर्ण बटाटा निथळून घेतलेला आहे पाण्यातून आणि नंतरच यामध्ये घालणार आहोत. तर या पद्धतीने मध्यम आकाराचा एक बटाटा आपण खिचडीमध्ये वापरायचा आहे. तर खिचडीमध्ये बटाटा घातला तर तो चवीला सुंदरच लागतो आणि खिचडीची चवसुद्धा छान होते. तर पहिल्यांदा आपण बटाटा छान तुपामध्ये परतून घेऊया. आता आपल्या बटाट्याला चव छान लागावी म्हणून आपण या ठिकाणी पाऊण चमचा एवढा सॉरी पाव चमचा एवढं मीठ घालायचं आहे, कारण खिचडीमध्ये बटाटा अळणी लागण्याची शक्यता असते, त्यामुळे बटाट्याला आधी थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता मीठसुद्धा व्यवस्थित आपण बटाट्यासोबत परतून घेऊया आणि यावर झाकण ठेवून आपल्याला बटाटा मऊसूद असा शिजवून घ्यायचा आहे. फ्लेम एकदम बारीक ठेवायची आणि एक ते दीड मिनिटासाठी आपण याला परतून घ्यायचं. तर पहा, एक ते दीड मिनिटाची वाफ आली की थोडासा बटाटा आपला मऊ झालेला आहे. आपण एकदा चेक करायचं, आपला बटाटा पूर्ण शिजवून घ्यायचा, नाहीतर तो खिचडीमध्ये कच्चा लागण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा तुपामध्ये बटाटा हा छान शिजवूनच घ्यायचा.
तर एकदा चेक करूया, आपला बटाटा थोडा आणखी शिजण्याची गरज आहे, त्यासाठी परत एकदा यावर झाकण ठेवायचं आणि परत आपण याला एक मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जर रताळं आवडत असेल तर बटाट्यासोबत थोडे रताळ्याच्या फोडीसुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला जर लाल भोपळा आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही थोडासा लाल भोपळासुद्धा बटाट्यासोबत घालू शकता. तर ज्या भाज्या तुम्हाला खिचडीमध्ये खायला आवडतात त्या तुम्ही या ठिकाणी तुपासोबत परतून घ्यायच्या आहेत पहिल्यांदा. तर पहा बटाटा आपला छान शिजलेला आहे, एकदा आपण चेक करूया. तर बटाटा शिजला गेल्यानंतरच आपण यामध्ये साबुदाणा मिक्स करायचा आहे. तर साबुदाणा मिक्स करण्यापूर्वी हाताने तो मोकळा करून घ्यायचा आणि त्यानंतरच आपण या पद्धतीने पहा बटाट्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर आता यावर आपण दाण्याचं कूट घालायचं आहे. तर नुसताच साबुदाणा आपण बटाट्यासोबत परतून घ्यायचा नाही, तर या स्टेजला आपण यामध्ये दाण्याचं कूटसुद्धा घालायचं, म्हणजे साबुदाणा चिकट होत नाही. तर जेवढं आपण पाऊण वाटी एवढं जाडसर कूट करून ठेवलं होतं ते घालणार आहोत. तर मी यामध्ये पहा सगळं कूट घातलेलं आहे आणि आता हे दाण्याचं कूटसुद्धा साबुदाण्याबरोबरच परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही साबुदाणा फक्त तुपामध्ये किंवा तेलामध्ये परतत राहिलात तर तो लगेच चिकट होतो, त्यामुळे ही टिप तुम्ही लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही खिचडी बनवणार तेव्हा साबुदाण्यासोबत लगेचच दाण्याचं कूट मिक्स करायचं आहे आणि त्यानंतरच ही खिचडी परतून घ्यायची, म्हणजे साबुदाणा चिकट होत नाही. आता आपण साबुदाण्याच्या चवीला आपण मीठ घालणार आहोत, कारण आपण बटाट्यापुरतं मीठ सुरुवातीला घातलं आहे, तर साबुदाण्याला जेवढं लागणार आहे तेवढंच मीठ घातलेलं आहे. मी अर्धा चमचा एवढंच मीठ आत्ता घातलेलं आहे. आता संपूर्ण खिचडी आपण तळातून हलवून घ्यायची आहे आणि आता आपण याला एकदम मीडियम गॅस ठेवून वाफ काढणार आहोत. तर त्यापूर्वी आपण एक चमचा साखरसुद्धा घातलेली आहे. तर साखरेमुळे सुद्धा आपल्या खिचडीची चव छान वाढते आणि यामध्ये आपण आता ओला नारळसुद्धा मिक्स केलेला आहे. तर हे सर्व जिन्नस आपण पहिल्यांदा खिचडीमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि आता आपल्याला छान मिक्सिंग झाल्यानंतरच यावर झाकण ठेवून वाफ काढायची आहे. तर खिचडी हलवताना नेहमी तळातून पूर्णपणे हलवून घ्यायची, म्हणजे खालचा साबुदाणा खालच्या बाजूला कढईला लागून राहत नाही. तर आता आपण यावर झाकण ठेवूया आणि आपल्याला दोन मिनिटासाठी छान याला वाफ काढून घ्यायची आहे. गॅस एकदम लो ठेवायचा, म्हणजे छान अशी वाफ निघते. तर पहा दोन मिनिटं झाल्यानंतर छान अशी वाफ आपल्या खिचडीला आलेली आहे. परत एकदा आपण आता ही खिचडी तळातून हलवून घ्यायची आहे.
कारण तळामध्ये असलेला साबुदाणा हा पहिला सॉफ्ट होतो आणि वरती राहिलेला साबुदाणा हा तसाच पांढरा राहतो. त्यासाठी पहिल्यांदा आपण तळातून खिचडी छान हलवून घ्यायची आहे आणि त्यानंतर परत एकदा आपण याला वाफ काढणार आहोत. परत वाफ काढताना आपण एक मिनिटभराचीच वाफ काढायची आहे, कारण या ठिकाणी आपली खिचडी पहा छान मऊसूद झालेली आहे आणि याच्यातले सगळे जिन्नस छान मिक्ससुद्धा झालेले आहेत. फक्त आपण आता याला एक वाफ काढायची आहे. तर आपण वाफ काढण्यापूर्वी एक चमचाभर तूप याला वरून सोडलेलं आहे. तर असं वरच्या बाजूने तूप सोडलं की तुपाचा सुगंध आहे तो खिचडीला अगदी शेवटपर्यंत छान टिकून राहतो आणि खिचडीची टेस्टसुद्धा वाढते. तर वरच्या बाजूने पहा आपण तूप सोडलं की परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि परत एकदा आपण यावर झाकण ठेवूया आणि एक मिनिटाची छान याला वाफ काढून घेऊया. तर पहा एक मिनिट झालेला आहे, आपण झाकण उघडून पाहूया. तर पहा आपली खिचडी तयार आहे. छान अशी मऊसूद खिचडी आपली तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही एक एक दाणा असा याचा वेगळा होत आहे. छान असे बटाटेसुद्धा त्याच्यामध्ये उठून दिसत आहेत आणि अशा प्रकारची मऊसूद खिचडी आपली आता तयार झालेली आहे. तर आपल्याला आता खिचडी सर्व करायची आहे. त्यासाठी आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. तर खिचडीसोबत तुम्ही लिंबू सर्व करू शकता. ज्यांना लिंबू आवडतं खिचडीवरती पिळून खायला ते लिंबूसुद्धा घेऊ शकतात किंवा काही जणांना ओला नारळ यासोबत तळलेले शेंगदाणे किंवा तुम्हाला जर काही तळलेले वेफर्स आवडत असतील तर यासोबत तुम्ही नक्की एन्जॉय करू शकता. तर आता आपण सर्व करण्यापूर्वी परत एकदा खिचडी तळातून छान हलवून घेतलेली आहे आणि आपण एका प्लेटमध्ये याला आता सर्व करूया. खिचडी दह्यासोबत अप्रतिम लागते. तुम्ही दह्यासोबतसुद्धा खिचडी एन्जॉय करू शकता किंवा काही ठिकाणी काकडी आणि दह्याची कोशिंबीर बनवली जाते आणि त्या कोशिंबिरीसोबतसुद्धा खिचडी सर्व केली जा जाते. तर अशी कोशिंबीर या खिचडीसोबत चवीला छानच लागते. तुम्ही कशाही प्रकारे खिचडी एन्जॉय करू शकता, कारण खिचडी हा पदार्थ सर्वांनाच आवडतो. नाश्त्यासाठी सुद्धा आपण नेहमी बनवत असतो. अगदी उपवास असेल तेव्हाच आपण खातो असं नाही, तर घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खिचडी आवडते. त्यामुळे आपल्याकडे खिचडी हा प्रकार आठवड्यातून एकदा तरी नक्की बनवला जातो. तर पहा आपण असं वरच्या बाजूने ओला नारळ यावर घातलेला आहे आणि या पद्धतीने पहा आपण खिचडी सर्व केलेली आहे. आता उपवासाला जर तुम्हाला कोथिंबीर चालत असेल तर यावरती तुम्ही बारीक कोथिंबीर घालायची आहे आणि आपली ही आता मस्त मौसूद मोकळी अशी खिचडी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही दह्यासोबत सर्व करा किंवा वेफर्ससोबत सर्व सर्व करा. कोणत्याही प्रकारे ही खिचडी चवीला अगदी अप्रतिम अशी लागते.
तर यावेळी तुम्ही उपवासाला अशा पद्धतीची मऊसूद मोकळी मोकळी खिचडी करून पहा आणि सांगितलेल्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून मला जरूर सांगा. तर भेटूया आपण उपवासाची नवीन एखादी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा आणि पाहत रहा Jyoti's Paripoorn kitchen. Thank you for watching and bye bye.